जालिम नजर डाले, बर्बाद हो रहे हैं जी मेरे अपने शहर वाले. मेरी अंगड़ाई ना टूटे, तू आजा. कचरा रे कचरा रे, तू का रे केला कचरा. कचरा रे कचरा रे, तू का रे केला कचरा.
नमस्कार. आज विद्यासागर कन्या प्रशाला खंडाळा या शाळेतील विद्यार्थिनी आपल्यासमोर एक वैज्ञानिक नाट्य सादर करत आहे. या नाट्याचा विषय आहे स्वच्छता चला तर मग सुरू करूया स्वच्छता
सर्वांसाठी. सर्वांसाठी. अटी हटीच्या आया बायांनो जागराला या. अटी हटीच्या आया बायांनो जागराला या. जागराला या हो जागराला या. जागराला या हो जागराला या. ओरे ओरे हो.
बच्चे बूढ़े देख रहे हैं,
देख रहे हैं, देख रहे हैं.
कूड़ा कचरा फेंक रहे हैं,
फेंक रहे हैं, फेंक रहे हैं.
पीने से नालियां जाम हुई है,
जाम हुई है, जाम हुई है.
डेंगू बीमारियां आम हुई है,
आम हुई है, आम हुई है.
टिंग टॉंग. पेपर आला. अरे वा, आला पेपर. चला बघूया आजच्या बातम्या काय आहेत. अरे वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली स्वच्छता अभियानाची घोषणा. बड्या बड्या नेत्यांनी केला सेल्फी अपलोड. चला याबाबत टीव्हीवर काय बातम्या आहेत त्या पाहूया.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली स्वच्छता अभियानाची घोषणा. बड्या बड्या नेत्यांनी केल्या सेल्फी अपलोड.
मैं तो रस्ते से जा रही थी, पॉपकॉर्न खा रही थी. मैं तो रस्ते से जा रही थी, पॉपकॉर्न खा रही थी, तुझको मिर्ची.
अगं तुला माहिती का, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियानाची घोषणा केली आहे. किती मोठ्या मोठ्या लोकांनी सेल्फी अपलोड केलाय. आपण पण करूयात की.
हो, काढूया सेल्फी, पण दादा तेवढं डस्टबिनमध्ये फेकून दे.
अगं हा कचरा मी एवढ्या लांब डस्टबिन मध्ये टाकण्यापेक्षा मी हा कचरा इथेच टाकते.
हो डॉक्टर साहेब, तुम्ही तरी कचरा असं रस्त्यावरती नका टाकू.
का एवढे सगळे लोक रस्त्यावर कचरा टाकतात तर मी टाकल्याने कुठे काय बिघडणार आहे?
आजच नरेंद्र मोदींनी घोषणा केली आहे स्वच्छता अभियानाची. जर तुमच्यासारख्या लोकांनी असं केलं तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी काय करायचं? एवढं सगळं नाटक फक्त सेल्फी अपलोड करण्यासाठी.
म्हणजे स्वच्छतेचं काही महत्व नाही.
नाही.
जर नाही तर हे स्वच्छता अभियान कशासाठी?
कशासाठी? कशासाठी?
आज गल्ली, गाव, शहर, देश स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्यासाठी करत आहोत.
करत आहोत, करत आहोत.
कारण की अस्वच्छतेने आजार पसरतात. देशातील नागरिकच आजारी असतील तर देशाचा विकास कसा होईल?
कसा होईल? कसा होईल?
म्हणूनच तर म्हणतात, गाव, शहर, देश स्वच्छ ठेवणे ही फक्त एका दिवसाची नाही, तर प्रत्येक दिवसाची प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे, जबाबदारी आहे.
चला तर ठरवूया.
ठरवूया, ठरवूया.
स्वच्छता दररोज करूया.
दररोज करूया, दररोज करूया.
स्वच्छ भारत देश घडूया.
देश घडूया, देश घडूया. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
बघतायत ना हे दोन परिवार? एकीकडे आहे व्यसनाधीन व्यक्तीचा परिवार, तर दुसरीकडे आहे संस्कारी परिवार. दुसरा परिवार सुखी दिसत आहे ना? आपण आपल्या देशातील व्यसनांना टाळणे व घालवणे हे आवश्यक आहे, कारण आजची तरुण पिढी व्यसनाच्या नादी लागलेली आहे, व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. आणि जर आपल्याला आपला देश बदलायचा असेल तर या व्यसनांना घालवणे आवश्यक आहे. आंतर स्वच्छतेपेक्षा बाह्य स्वच्छता ही खूप महत्वाची आहे.
नमस्कार, मी आहे एक साधी सुधी गाय. साधी सुधी गाय, साधी सुधी गाय. लोक मला म्हणतात गोमाता. गोमाता हो गोमाता. कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जावे लागते. जावे लागते, जावे लागते. तुटलेली केळी खावी लागते. खावी लागते, खावी लागते. प्लास्टिकची पिशवी पण खावी लागते. खावी लागते, खावी लागते. त्यामुळे पोट माझे फुगून जाते. फुगून जाते, फुगून जाते. तरी पण लोक मला म्हणतात गोमाता. गोमाता हो गोमाता. माझे एक छोटंसं बछडं होतं. त्या बछड्याला मालक पुरेसे दूध देत नव्हता. त्यामुळे तो कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जाऊन नको नको त्या गोष्टी खाऊ लागला आणि एके दिवशी त्याने प्लास्टिकची पिशवी खाल्ली. त्यामुळे त्याचे पोट फुगले आणि 2-3 दिवसातच तो मरण पावला.
मी आहे चिवताई. माझी आई तुमच्या सर्वांमुळे गेली. का गेली? तुम्ही ते खाताना च्विंगम की काय, आम्ही त्याला आमचा खाऊ समजतो. असेच एक दिवस माझ्या आईने तो च्विंगम खाण्याचा प्रयत्न केला आणि तिची चोच चिटकून गेली. बिना अन्न पाण्याची तडपून तडपून ती मरून गेली. का मेली? तुमच्या सर्वांमुळे. असं मी म्हणत नाही की तुम्ही ते खाऊ नका, पण त्याची योग्य विल्हेवाट लावा, जेणेकरून आम्हा पक्ष्यांना याचा त्रास होणार नाही.
बघा, असे किती जीव जीवाणू आहे ज्यांना आपल्या बेजबाबदार वागण्यामुळे त्रास होतो आणि ते मृत्युमुखी पडतात.
चला चला करू जागर स्वच्छतेचा.
चला चला करू जागर स्वच्छतेचा, चला चला करू जागर स्वच्छतेचा.
ना मानो तो मैं गंगा हूँ, मानो तो बहता पानी, स्वर्ग ने दी धरती को, मैं हूँ प्यार की वही कहानी.
राम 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 राम. ओम गं गणपतये नमः. फूल नदीत सोडावे.
जी पंडितजी.
स्वाहा. पंचामृत टाकावे.
जी पंडितजी.
स्वाहा. तुमच्या जवळचे जे फुलं आहे ते गंगेत सोडून द्यावे.
जी पंडितजी.
तुम्ही नदीत स्नान करून घ्यावे.
जी पंडितजी. छी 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 छी. पंडितजी, माझी इच्छा तर गंगेत स्नान करायची होती, पण गंगेचं पाणी इतकं अशुद्ध आहे की मी फक्त शिंतोडे मारतो. हर हर गंगे.
बरं, तुमची पूजा संपन्न झाली. माझी दक्षिणा काढा.
जी पंडितजी.
तुमची पूजा संपन्न झाली.
पाण्याचा रंग पहा कसा झाला आहे, पाण्याचा रंग पहा कसा झाला आहे, स्वच्छ पाणी गंगेचे गढूळ गढूळ झाले, स्वच्छ पाणी गंगेचे गढूळ गढूळ झाले.
तर पाहत आहात ना देशातील नद्यांचे हाल.
एकीकडे आपण देशातील नद्यांना पूजतो, मग ती गंगा असो की गोदावरी.
दुसरीकडे त्याच नद्यांमध्ये गावातील गटारीचे व शहरातील कारखान्यांचे पाणी सोडतो.
मी तुम्हाला, तुम्हाला आणि तुम्हाला विचारते, काय हीच आहे आपली श्रद्धा?
नद्यांना अशुद्ध करू नका, स्वच्छतेकडे एक पाऊल टाका.
कचरा फक्त आणि फक्त डस्टबिनमध्येच टाका आणि स्वच्छतेकडे एक पाऊल टाका.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गली गली में कचरे की भरमार, देश कर रहा हाहाकार, जानवरों का हो रहा बेहाल, देश कर रहा हाहाकार.
नदियां
करती करुण पुकार, देश कर रहा हाहाकार. बचने का है कोई विचार, तो अपनाओ ये तीन आर. पहला आर रिड्यूस, म्हणजे आपल्याला वस्तूची जेवढी आवश्यकता आहे तेवढीच वस्तू खरेदी करा.
दुसरा आर रियूज, वस्तूचा पुन्हा पुन्हा वापर करा.
तिसरा आर, रिसायकल म्हणजेच वस्तूंचा पुनर्वापर करा.
कचरा इधर से आया, कचरा उधर से आया, कचरे ने कर दी सड़कें जाम. हाय रे मैं कचरे से परेशान. कचरा है तेरे पीछे, कचरा है मेरे पीछे, बीमारियों ने ले ली मेरी जान. हाय रे मैं कचरे से परेशान.
चला तर स्वच्छतेचं महत्त्व एका छोट्याशा गाण्यातून पाहूया.
गाव आपलं रुबाबदार, काम करू जोरदार, स्वच्छतेची ही तलवार आपण ठेवू धारदार. गावाला स्वच्छ करू, रोगराई दूर करू, मनाचा निर्धार करू, गावाचा विकास करू. स्वच्छता भारी, लय भारी लय भारी लय भारी, घेऊ स्वच्छता भरारी, लय भारी लय भारी लय भारी, आली स्वच्छता सवारी, लय भारी लय भारी लय भारी, सारे करू आता तयारी, लय भारी लय भारी लय भारी, एक दारी, लय भारी लय भारी लय भारी, गाव आपली जिम्मेदारी, लय भारी लय भारी लय भारी, आणू स्वर्ग जमिनीवरी, लय भारी लय भारी लय भारी, आली आपली सर्वांची बारी, लय भारी लय भारी लय भारी, एकजुटीची ताकद न्यारी, लय भारी लय भारी लय भारी, सुख नांदेल दारोदारी, लय भारी लय भारी लय भारी, लय भारी लय भारी लय भारी, लय भारी लय भारी लय भारी.
धन्यवाद.